maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. दहावीचा यंदाचा एकूण निकाल पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के इतका लागला आहे. यंदाच्या निकालामध्ये कोकण विभागानं बाजी मारली असून Nagpur विभाग मात्र तळाशी आहे. Nagpur विभाग चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यांसह राज्यातील विभागनिहाय टक्केवारीनुसार सर्वात खाली आहे. तर निकालांमध्ये पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मुलींचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकवीस टक्के तर मुलांचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक छप्पन टक्के लागला आहे. आकडेवारीनुसार सर्वच विभागांमध्ये मुलींनी बाजी मारली आहे. एकूण बहात्तर विषयांपैकी अठरा विषयांचा शंभर टक्के निकाल लागला आहे. दरम्यान दहावीच्या परीक्षेला बसलेल्या एकूण विद्यार्थ्यांच्या निकालाची एकूण टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक शहाऐंशी टक्के इतकी आहे. निकाल जाहीर करण्यापूर्वी maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदेतून निकालासंदर्भातील ठळक माहिती देण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. दहावीच्या परीक्षेसाठी सोळा लाख नऊ हजार पाचशे चव्वेचाळीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. या सर्व विद्यार्थ्यांसह पालकांचीही निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आता दुपारी एक वाजता बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर निकाल जाहीर केले जाणार आहेत. विद्यार्थ्यांना एक वाजल्यापासून निकाल पाहता येतील. तसेच निकालाची प्रत विद्यार्थी डाउनलोडही करू शकतात.